नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आहे आणि बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाब तयार झाला आहे. या पार्श्वभूमीवर आपण बघतो केरळ, तामिळनाडू, अगदी आंध्र प्रदेश, रायलसीमा आणि दक्षिण कर्नाटकामध्ये पावसाला सुरुवात झाली. काल नाशिक जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस झाला आहे. हे स्थानिक वातावरण होतं. बरेच लोक याला डब्ल्यू डीचा प्रभाव असं सांगत असले तरी ती बाब सत्य नाही. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण या ठिकाणी बघतो की पुढील अठ्ठेचाळीस तास एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात सक्रिय राहणार आहे. आज सात तारखेला आपण एकूणच वातावरण बघतो की थंडीची लाट पुन्हा एकदा भारतामध्ये सक्रिय झाली आहे. गुजरात, मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा या सर्व राज्यांमध्ये अगदी पश्चिम बंगालपर्यंत थंडीची लाट आहे, धुक्याचा प्रभाव आहे आणि त्यामुळे दाट धुके विदर्भामध्ये जरी दाखवण्यात आले नसले तरी इतर सर्व राज्यांमध्ये दाट धुक्याचा प्रभाव कायम आहे. धुके केवळ विदर्भ, छत्तीसगड, ओरिसा आणि झारखंडमध्ये कमी झाले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये विदर्भ, छत्तीसगड आणि झारखंडमधील थंडीची लाट कमी होऊ शकते किंवा थंडीच्या लाटेचा प्रभाव कमी दाखवला जात असला तरी देखील पुन्हा एकदा आज सकाळी झालेल्या थंडीच्या प्रभावाचा बदल हा पुन्हा दाखवला जाईल. त्यामुळे जवळपास जी सात तारखेला अलर्ट दिलेले आहेत तेच आठ तारखेला कंटिन्यू राहतील असा आपला अंदाज. आपण या ठिकाणी बघतो की एकत्रित आपण जेव्हा संपूर्ण देशाचा अंदाज बघतो तेव्हा थंडीची लाट विदर्भापर्यंत पोहोचली आहे. मात्र उर्वरित दक्षिण भारत आणि महाराष्ट्राच्या भागात थंडीच्या लाटेचा प्रभाव कमी झाला आहे. तरी देखील बऱ्याच प्रमाणात थंडी महाराष्ट्रात जाणवते आहे. उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये धुके आणि थंडी असा एकत्रित प्रभाव सुरू आहे. आपण बघतो की सायक्लोनिक सर्क्युलेशन्समध्ये उत्तर भारतामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दाखवण्यात आले, पूर्व भारतामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, केरळच्या आजूबाजूने दोन सायक्लोनिक सर्क्युलेशन असून एक तीव्र कमी दाब बंगालच्या उपसागरात दाखवण्यात आला आहे. तर अशा प्रकारच्या काही सिस्टम सध्या अस्तित्वात आहेत. बघतो की विदर्भामध्ये थंडीची लाट कायम आहे.
मात्र पुढील अठ्ठेचाळीस तासात ही थोडी उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ अशी कायम राहण्याची शक्यता आहे. मात्र दहा तारखेपासून पुढे ही थंडीची लाट देखील पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. जेव्हा बंगालच्या उपसागरात तयार झालेली सिस्टम पुढे प्रभाव टाकेल ढगाळ परिस्थितीच्या स्वरूपामध्ये, त्यामुळे दहा ते सोळा या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. तर बंगालच्या उपसागरात असलेलं डिप्रेशन हे साधारण दक्षिण भारतावर म्हणजे तामिळनाडू, केरळमध्ये दहा तारखेला प्रभाव टाकणार आहे आणि त्यामुळे या राज्यांमध्ये मोठा पावसाळी प्रभाव निर्माण होऊ शकतो. नंतर हे अरबी समुद्रात सरकून जाईल, परंतु भारतीय भूभागावर त्याचा तसा प्रमाण कमी प्रमाणात प्रभाव पडणार आहे. असं असलं तरी थोडी ढगाळ परिस्थिती भारतीय हवामानाच्या परिणामाच्या स्वरूपात दक्षिण भारतात राहणार आहे. त्यामुळे वातावरणीय बदल कसे होत आहेत ते आपल्याला बघावं लागणार आहे. अजून देखील सी एफ एस मॉडेल महाराष्ट्रात हलक्या परिणामाचा बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा अंदाज देत आहेत. त्याचबरोबर अरबी समुद्र आणि किनारपट्टी भाग म्हणजे कर्नाटक आणि केरळच्या तामिळनाडूच्या किनारपट्टी भागात देखील मोठं पावसाळी क्षेत्र या सिस्टममुळे तयार होणार आहे. फेब्रुवारीत वातावरणीय बदल मोठ्या प्रमाणात होतील. मार्च हे वातावरणीय बदलाचं आहे, परंतु तसं या मॉडेलने तरी महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नाहीये. मात्र आपल्याला पहिली गारपीट उत्तर महाराष्ट्र, नाशिकच्या पश्चिमी पट्ट्यात आणि विदर्भामध्ये एप्रिल महिन्यामध्ये होताना दिसते. महाराष्ट्रामध्ये हवामान बदलाची शक्यता आणि भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती मेमध्ये दाखवण्यात आलेली आहे. एप्रिल महिन्यात can S I P S मॉडेलने देखील हवामान बदल दाखवलाय आणि मे महिन्यामध्ये मात्र भारतभर पावसाचा अंदाज दिला आहे. E C M W F model हे धावता अंदाज घेत असतो. महाराष्ट्रात काही परिणाम होतो का पुढील पंधरा दिवसामध्ये? एक डिप्रेशन बंगालच्या उपसागरात बनतंय, दक्षिणी राज्यांमध्ये त्याचा प्रभाव पडणार आहे. दक्षिणी राज्यातून नंतर ते बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. एकूणच फार प्रभावी अशा प्रकारची सिस्टम नाही आहे, परंतु आपल्याला दिसते की या सिस्टममुळे महाराष्ट्राच्या खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात ढगाळ परिस्थिती, हलका पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आज तरी मॉडेलने दाखवली आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील आपल्याला या ठिकाणी स्पष्ट केलंय की सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर भागामध्ये किंवा थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये देखील हलक्या पावसाचं वातावरण या आठवड्यामध्ये तयार होऊ शकतं. आज आपण या ठिकाणी बघतो की एक सर्क्युलेशन आश्वा, सटाणा, सपुत्रा आणि साखरीच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. म्हणजे या भागामध्ये एक वातावरणीय सर्क्युलेशन आहे, त्यामुळे या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. हा आजूबाजूच्या भागामध्ये देखील प्रभाव टाकू शकतो. त्यामुळे एक स्थानिक सर्क्युलेशन या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पाऊस होण्याची आज देखील शक्यता आहे. काल याच भागामध्ये म्हणजे मालेगाव, सटाणा या भागामध्ये काल पाऊस झालेला आहे काही भागामध्ये. नऊ तारखेपासून महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलणार आहे आणि जर यदाकदाचित खूप ढगाळ परिस्थिती आणि काही भागात पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. डिप्रेशनचा प्रभाव हा दक्षिणी राज्यात दहा तारखेपासून पडतोय आणि त्यामुळे त्याचा परिणाम आपल्याला नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील काही प्रमाणात जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्व आणि दक्षिण भागात या जिल्ह्यांच्या पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला देखील सोलापूर दक्षिण, कोल्हापूर भागामध्ये, सांगलीच्या काही भागा पूर्व भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज हलक्या स्वरूपात आहे. त्यामुळे दहा, अकरा, बारा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज तयार होतोय आणि जवळपास याचा प्रभाव अहिल्यानगर, लातूर, बार्शी, सोलापूर, पुणे, सातारा पूर्व भाग आणि कोल्हापूरच्याही भागात हे पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर दक्षिण, बीड, नांदेड या सर्व भागात आपल्याला बारा तारखेला पावसाचा अंदाज स्पष्ट होतोय. त्यामुळे अवकाळी पावसाचं संकट महाराष्ट्रात वाढतंय आणि त्यामुळे जोरदार पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये, सातारा पूर्व भागामध्ये, बार्शी, लातूर, बीड या सर्व भागामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तयारीला लागणं आवश्यक आहे. सध्या विदर्भात पुन्हा एकदा आपण गोंदियामध्ये नऊ अंश सेल्सिअस तापमान बघतो. विदर्भाच्या खास करून पूर्व भागामध्ये थंडीची लाट पुन्हा एकदा तयार झाली आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये थंडीचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे.